हम्म, आज तर मी मस्त तेजस्विनीचा ड्रेस घातला, किती मस्त वाटून राहिलं खरंच. शहरातलं जीवन वाव, किती मस्त बाया, किती मस्त लाईफ. खरंच काय पडलं त्या खेड्यात. मी तर आता गोपालरावले म्हणतोच घरी गेल्यावर इथंच येऊ आपण राहायला, खूपच मस्त वाटून राहिलं. इथंच कुठे छोटा मोठा बिझनेस करायचा होऊन जाते ना मग, नाही तर काय काही दिवस यांच्याच रूममध्ये राहू, नंतर मग वेगळी रूम करू. खरंच पण मी या ड्रेसमध्ये किती सुंदर दिसून राहिली, मी स्वतःलाच ओळखलं नाही पहिले तर. बापरे, खरंच मी एवढी सुंदर आहे, पण अशा गावठी राहण्यामुळे माझं सुंदर पण लपलंच होतं. <laughs> ला ला ला, मी कशाला आरशात पाहू ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग. आज जाते मी तेजस्वीसोबत मार्केटमध्ये अकोल्याच्या आणि मस्तपैकी शॉपिंग करते. छान ड्रेस घेते, छान छान मस्त चपला घेते, छान छान पर्स घेते आणि मी पण स्टँडर्ड आणि हायफाय होते इच्छा बायांसारखी. मग मला पण स्टँडर्ड राहायचं आहे यांच्यासारखं, पण कोणा माझ्याजवळ पैसेच तर नाही आहे. नाही, तेजस्विनीला म्हणतो, तेजस्विनी तू सध्याची देऊन दे, नंतर मग मी तुला देऊन देईन घरी गेली म्हणजे. हम्म, देते देते देते, चांगली आहे, नाही नाही म्हणत ते. तशी माझी देर देराणी खूपच चांगली आहेत बरं. अहो मी काय म्हणते की थोडे पैसे द्या बरं मला, थोडे पैसे द्या मला, म्हणजे तरी दोन हजार रुपयापर्यंत, दोन तीन हजार रुपये द्या मला.
अरे बापरे, दोन तीन हजार रुपये? एवढ्या पैशाचं काय काम आहे का तुला तेजस्विनी?
अरे काय काम आहे म्हणजे? अहो त्या प्रियंका ताईला शॉपिंग करायची आहे ना, त्यांना मॉलमध्ये जायचं आहे, डीमार्टमध्ये जायचं आहे, त्यांना ड्रेस घ्यायचे आहे, बरंच काही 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 घ्यायचं आहे. माझ्याकडे दोन हजार रुपये आहे तर तुम्ही द्या म्हटलं. त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, मग त्यांना पैसे मागणं बरोबर वाटते का मला? मग त्यांना पैसे घेऊन आले असतील का इथे? मग मग म्हटलं द्या मला.
आता वहिनी काय शॉपिंग करते आता इथं?
अरे त्या आपल्या कॉलनीतल्या बाया आल्या होत्या, त्यांचं राहणीमान थोडं तुम्हाला माहिती आहे आता आपल्या कॉलनीतल्या बायांचं राहणीमान कसं आहे आता, शहराच्या मानानं राहतेच ते समजा. तर त्यांचं पाहून यांना पण ड्रेस घ्या वाटून राहिले.
घ्या रे बा, अवकातच आहे बा वहिनीचा. बरं ठीक आहे, जाऊ दे, घेऊ दे आता. प्रत्येकाला मन आहे, इच्छा आहे, त्यांना पण चांगलं राहा वाटते, घेऊ दे त्यांना जे घ्यायचं आहे ते घेऊ दे. हं, ठीक आहे, देतो मी तुला पैसे.
बरं मी काय म्हणते, संध्याकाळी मग मी खिचडीच करेल, कारण की तिथून आल्यावर खूप थकून जाते हो जीव, मग स्वयंपाक करायची इच्छा नाही होत, मग खिचडीच लावून देईल.
ठीक आहे ना, मी काही बोललो का? खिचडीच लावून देतो. चलो येऊ मग, मी ऑफिसमध्ये जाऊ, लेट होऊन राहिलं मला. पहिलेच कसं बॉस हा नवीन आला, बॉस पण खूप हेकड आहे आमचा, तो थोडं लेट झालं की मग तो कल्ला करते. येऊ मग मी.
हो या या.
अरे बापरे तेजस्विनी, किती मोठा मॉल आहे हा. D mart D mart D mart मध्ये सर्वच काही मिळते का ग तेजस्विनी? हो प्रियंका ताई, तुम्हाला मी विचारलं तुम्हाला काय काय घ्यायचं आहे, तुम्ही मला खूप लंबी लिस्ट दिली होती. अं, तेजस्विनी मला ड्रेस घ्यायचा आहे, मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. म्हटलं सर्वच घ्यायचं आहे तर सर्व काही डीमार्टमध्ये भेटून जाईल. म्हणजे काही काही नवीन नवीन वस्तू येतात मार्केटमध्ये, असं नवीन जे लेटेस्ट फॅशन असते ते ड्रेसची वगैरे सर्व काही इथं मिळून जाते. तर अं, इथं आपण बघू तुम्हाला काय काय घ्यायचं आहे तर ते पहा तुम्ही. म्हणजे मी नेहमी इथूनच शॉपिंग करते. अच्छा हो का, तू डीमार्टमधून शॉपिंग करतो म्हणून तुझ्याकडे एवढे चांगले चांगले कपडे असतात. हम्म, चल ना मग, मला पण बरंच काही घ्यायचं आहे. आणि तेजू, मी तुझ्या कॉलनीतल्या बायांसारखं स्टँडर्ड हायफाय वाटली पाहिजे बरं. काकू काकू बाईनी वाटली पाहिजे. त्या दिवशी एवढ्या मोठ्या बाईने मला ताई म्हटलं, अं, लाज वाटते का तिला? बापरे, तिचा मुलगा पाचवीत आहे आणि दुसरीची मुलगी सहावीत. बापरे, एवढ्या मोठ्या बाईने मला काकू म्हटलं. माझ्या लग्नाला फक्त दीड वर्षच झालं, पण मी अशी काकूबाईसारखी राहते ना म्हणून काकूबाई दिसते. पण आता तशी राहणार नाही आहे प्रियंका, पूर्णपणे बदलणार आहे. मी पण फर्स्ट इयर शिकलेली आहे म्हटलं, समजलं ना? चल मग मला छान मस्त स्टँडर्ड आणि हायफाय असे कपडे घेऊन दे. ठीक आहे ना प्रियंका ताई, चला. बापरे, किती मस्त मस्त सामान आहे. चल चल, पहिले ड्रेस पाहून घेऊ. पहा ना प्रियंका ताई, खूप काही आहे इथं पाहण्यासारखं, पाहून घ्या.
काय पाहायचं ताई?
आ, कुर्तीस कुर्तीस लेगिन्स, ड्रेस.
अच्छा, लेफ्ट साईडला आहे, तिथे बघ- बघून घ्या. कुर्तीज आहे, लॅगीज आहे, छान छान वन पीस आहे, ड्रेस आहे, सर्व काही आहे.
Okay okay. बापरे, मला असं इंग्लिश बोलणं पण शिकावं लागणार तेजस्वीसारखं. Okay, thank you. सर्व इंग्लिशच बोलत वाटते इथे शहरामध्ये तर. अगं तेजस्विनी, चल ना बघूया. हो ताई, चला. बापरे, लयच मस्त मस्त कपडे इथे तेजस्विनी. बापरे, असं वाटते कोणतं घेऊ ना कोणतं नाही, का सगळंच घेऊन घेऊ. पहा ना प्रियंका ताई, कोणता घ्या वाटते ते घेऊन घ्या ना. सगळं चांगलं चांगले आहे मस्त. हा पण खूप छान आहे पिंक कलरचा, येलो पण छान आहे आणि हा ब्ल्यू तर खूपच आता सध्या ब्ल्यूची तर खूपच सध्या लेटेस्ट फॅशन सुरू आहे. हा ब्ल्यू तर खूपच आवडला मला, नेव्ही ब्ल्यू हा पण सुंदर वाटून राहिला. हम्म ब्ल्यू पण चांगला आहे, व्हाईट पण चांगला आहे. हम्म काय रेंज आहे का याची? काय प्रियंका ताई, आठशे नऊशे असे आहे काहीतरी. बापरे, आठशे नऊशे, बापरे, एवढे थोडे पैसे आणले आपण. जाऊ दे, दोनच घेऊन घे मग, है ना? दोन ड्रेस घेऊन घे याच्यामधले. हा, ठीक आहे, कोणता आवडला तुम्हाला पाहून घ्या. येलो आणि ब्ल्यू घेऊन घेऊ मग. ठीक आहे.
तेजस्विनी, नाहीतर अं, इथं कोणीच नाही आहे. हां, घेऊ का दोन दोन ड्रेस लपून? काय होते एवढ्या मोठ्या मॉलमध्ये कोणता फरक पडून राहिला तर मॉलवाल्याले? समुद्रातलं पाणी काढलं आणि समुद्र कुठं आटून राहिला? नाही हो प्रियंका ताई, काही बोलता काय बापा तुम्ही? चक्क चोरी? अहो ताई, इथे कॅमेरे लागलेले आहेत म्हटलं. असं काही चोरी बिरी करू नका बरं इथे. डायरेक्ट आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल, मग डायरेक्ट जेलची हवा खावं लागेल. काही बोलता का? इथे कॅमेरे लागलेले आहे म्हटलं, सर्व पाहून राहिला म्हटलं. समोर तो माणूस बसून मॅनेजर तिचा. काही पण आपलं, चला समोर. हो काय, आता एवढ्या मोठ्या मॉलमध्ये कुठं आपल्याला शोधून राहिला तो, जाऊ दे ना. नाही हो बापा ताई, काही पण नका बोलू तुम्ही. मला नाही आवडत हे असं काहीतरी विचित्रपणा. अं, जेवढे पैसे आहेत तेवढ्यातच घ्या आणि चला पटकन घरी. काही करत राहता का? ठीक आहे, जाऊ दे मग, चल समोर. बापा, प्रियंका ताई तर कुठे न्यायच्या लायकीच नाही आहे. काही पण करते बाई, चोरी करतो म्हणते. पागल झाली काय? काय काय तुझ्यासमोर मामा अंदर टाकतं का काय? अरे बापरे, इथे तर खूपच मस्त मस्त ड्रेस आहेत. अरे यार तेजस्विनी, आपण फालतूच ते ड्रेस घेतले. ए, हे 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 घेऊ आपण. ते एक काम कर, ते कॅन्सल करून टाक. अ, हे हे घेऊ. अरे ताई, आता आपण ते आपल्या बास्केटमध्ये टाकले, मग आता परत आपल्याला ते तिथे तिथं तिथे नेऊन ठेवावं लागतील, परत हे घ्यावं लागतील. अ, काय ताई, हे ते छान आहेत ना, आपण घेतो डेलिव्हरीसाठी छान आहेत ते. तुम्हाला डिलिव्हरीसाठीच पाहिजे ना? असं थोडी ना आहे डिलिव्हरीसाठी. आता मी ड्रेसेस घालत जाईल बाहेर पण आणि घरी पण. बापरे, पण अ, प्रियंका ताई, अ, अ, तुम्हाला आई ड्रेस घालू देतील का घरी? का नाही घालू देतील? मी घालणार आहे ड्रेस. अरे वा. आणि हे बा, तुला एक गोष्ट सांगू का तेजस्विनी? खरं तर मी माझा सध्या प्लॅन सुरू आहे अकोल्यात राहायला यायचा. मला वाटतं अकोल्यात शिफ्ट होऊन जा. काय? काही पण बोलता ताई, अकोल्यात शिफ्ट? पण ताई, आपलं एवढं मोठं छान शेगावचं स्वतःचं घर सोडून तुम्ही अकोल्यात काय करणार आहे? आणि शेगाव पण काही खेळ नाही आपलं, छान तीर्थक्षेत्र आहे. आणि ताई, पण दादा काय करतील अको अकोल्यामध्ये? यांना जॉब आहे म्हणून आम्ही अकोल्यामध्ये राहतो, पण दादा काय करतील? तिथं कोणतं काय आहे नाही तरी आपल्या शेगावमध्ये फक्त घरच आहे की नाही, हॉटेल आहे, ते पण बरोबर चालत नाही. अकोल्यात पण तशी हॉटेल उघडू, काय हरकत आहे? काही पण प्रायव्हेट जॉब केल्या जाते, काही पण केलं जाते. पण शहराची लाईफ किती छान आहे पाय ना. तू किती स्टँडर्ड आहे, तुझ्या मैत्रिणी किती स्टँडर्ड आहे, किती मस्त आहे. अशी लाईफ शेगावमध्ये नाही भेटत. नाही नाही, मला तर अकोलाच आवडलं. मी तर यांना म्हणतेच की अकोल्यामध्ये शिफ्ट हो म्हणून. वाव, किती मस्त. मला पण पोरं होतील, लेकरं होतील, मग माझ्या लेकरांना पण चांगलं वळण लागेल. बापरे ताई, हा आता पुढचा प्रश्न आहे. बाबा, तुम्हाला जसं वाटते तसं करा. बरं चला मग समोर बघू आता. चप्पल पाहिजे ना तुम्हाला? चला चप्पल पाहू मग. हो, सँडल पाहिजे मला, सँडल. हे बघ, डेलीसाठी नाही पाहिजे हं, कुठं जाण्या जाण्या येण्यासाठी पाहिजे छान मस्त. आणि तू वापरते ना घरात, तशी पण चप्पल घेऊन दे मला एक, मग मी पण वापरत जाईन घरात.
तेजस्विनी, पाय तो माणूस. तुम्हाला म्हणत होती चोरी करू नका, चोरी करू नका. तो माणूस पाय त्या बॅग मध्ये धरून राहिला, बॅग मध्ये टाकून राहिला, धरून राहिला, बॅग मध्ये टाकून राहिला. लाईव्ह चोरी करू राहिला, लाईव्ह. काही नाही का बोलू ताई, चोरणी करून राहिला तो. काही बोलता का? त्याने तेवढी शॉपिंगच केलेली आहे. बापरे, एवढी शॉपिंग एवढी! अगं, त्याच्या दोन बॅगा भरल्या, दोन ट्रॉल्या भरल्या. अरे ताई, लोक दहा दहा वीस हजार शॉपिंग करतात इथं. बापरे, एवढी शॉपिंग! त्यांच्याकडे एवढा पैसा कुठून येते ग तेजस्विनी? अरे ताई, त्यांना नोकरी असते, काही असते, त्यांच्याकडे पैसे असतील, बिझनेस असेल त्यांचा, काहीतरी असेल. काही बोलता का? चोरी कशाला करणार आहे तो? असं, बापरे बापरे, म्हणजे अकोला चालला म्हणजे सर्वच पालटते वाटते. मला तर वाटते तुझ्या दादाची हॉटेल इकडे टाकली ना शेगावापेक्षा तर चांगली चालायला लागेल आणि आम्ही पण खूप श्रीमंत होऊ मग. बाई, प्रियंका ताईचं डोकं डबल फिरलं. प्रियंका ताईचं खरं ना, जे पाहिजे तेच करतात. आता अकोल्यात राहायला आला तर अकोल्यातच येतो म्हणतात राहायला. अरे बाबा, असं काही नाही आहे. शेगाव पण किती छान आहे, किती मस्त सर्व बसतान बसलेलं आहे, छान घर आहे, धंदा व्यवस्थित सेटल झालेला आहे. पण कोण सांगीन?